क्रीडा क्षेत्रामध्ये एक म्हण आहे, performance is temporary, performance is a temporary but skill, knowledge किंवा क्लास is permanent. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याचा एखाद्याचा थोडासा परफॉर्मन्स प्लस मायनस झाला ठीक आहे, परंतु त्याची स्किल, त्याचं जे नॉलेज आहे हे कधीही हे परमनंट राहावं आणि ते परमनंट चांगलं मजबूत टिकाऊ राहावं. कारण की परफॉर्मन्स प्लस मायनस थोडाफार होऊ शकतो, परंतु सातत्य तुम तुमच्या असेल, हार्ड स्किल असेल, मेहनत असेल, नॉलेज असेल, तर तुमचा हा जो परफॉर्मन्स आहे हळूहळू चांगला होऊ शकतो. एक लक्षात ठेवा मित्रांनो, दिशा दिशा म्हणजे काय की वे, डायरेक्शन्स आणि त्याच्यानंतर तुमचे एफर्ट्स, मेहनत. याचं एक छोटंसं उदाहरण सांगतो. आपल्या पाटीलपाड्यात जर एखादा व्यक्ती उभा राहिला, समजून घ्या मीच उभा राहिलो आणि मला जायचं आहे यशवंतनगरला, आणि मी एखाद्या रिक्षावाल्याला विचारलं, अरे बाबा मला यशवंतनगरला जायचं आहे, तो म्हणेल सर शंभर रुपये द्या. हं? तो रिक्षावाला मला म्हटला शंभर रुपये द्या, मी पाटीलपाड्यात उभा आहे. मी म्हटलं अरे यार मला पैसे थोडे कमी आहेत, एक काम करतो मी थोडासा चालून घेतो आणि थोडा एक अर्धा किंवा पंधरा मिनिटानंतर त्याला म्हणजे कुठलाच एखादा रिक्षावाला भेटेल तर माझे थोडे पैसे कमी होतील. मी चालायला सुरुवात करतो, चालतो चालतो पंधरा वीस मिनिटानंतर अचानक एक योगायोगाने तोच रिक्षावाला मला पुन्हा भेटला. मी हात दिला, अरे बाबा यशवंतनगरला जायचंय, किती रुपये? दोनशे. त्याने सुरुवातीला शंभर सांगितले, आता म्हणा दोनशे. अरे मी त्याला बोललो, अरे तू मला मगाशी भेटला तेव्हा शंभर रुपये म्हटला, मी आता पंधरा ते वीस मिनिटं चाललो आणि तू कमी करण्याच्या बद्दल तुम्ही मला दुप्पट केले. सर तुम्ही औंध्याच्या दिशेने निघून गेलात. तो काय म्हटला मला, सर तुम्ही औंध्याच्या दिशेने गेलात. आता औंध्यावरून परत पाटीलपाडा आणि पाटीलपाड्यावरून परत यशवंतनगर. हे उदाहरण आहे तुमच्या दिशेचं. एफर्ट्स तर मी घेतले, चाललो, पण मी चुकीच्या दिशेने चाललो ना. त्यामुळे तुम्ही कुठलीही तुमचे एफर्ट्स घेणार, तुमच्या मुलाच्या मागे मेहनत घेणार, तर त्याची दिशा आणि तुमचे एफर्ट्स हे योग्य दिशेने, दिशा पाहिजे, तुमचे वेज पाहिजे, एफर्ट्स पाहिजे, तेव्हा तुम्हाला काहीतरी तुम्हाला त्याचं फ्रुट्स भेटेल, कारण की तुम्ही रूट्सवर चांगलं काम करताय. आणि सरते शेवटी एक छोटंसं उदाहरण देतो. स्कल्पचरिस्ट म्हणजे काय, जो मूर्तिकार असतो. मूर्तिकार काय आहे की आपलं जे जनरेशन आहे त्यावेळी आपल्या सिलेबसमध्ये असे धडे यायचे की ते मूर्तिकार कुठून कसा मूर्ती बनवतो, काय बनवतो. तर मूर्तिकार हा आपण म्हणतो एक शिल्प घेतो, दगड घेतो आणि त्या दगडाला त्याच्याकडे एक छिन्नी असते आणि एक हातोडी असते. विद्यार्थ्यांना थोडं समजावं लागेल, घरी गेल्यावरती पुन्हा समजावा, कारण की मी काल पण ट्राय केलं होतं माझ्या घरीच. एक छोटीशी छिन्नी असते ना, हातोडी असते, त्याच्याने तो तासून तासून ठोकून ठोकून त्याला आकार देतो आणि मग ती मूर्ती बनते, दगडाची मूर्ती, बरोबर. तर दोन उदाहरण आहेत.
मी सन्मान्य सरांची अनुमती घेतो. एक सर आहे आणि एक मी आहे असं समजूया आपण दोघ, आम्ही एक दोघं दगड होतो. मग गणेश सर एक आमचे मूर्तिकार आहेत. त्यांनी ते छिन्नी हातोडी घेतली, ठोकायला चालू केलं मला. माझ्यापासून एक छान मूर्ती बनवायची होती त्यांना, त्यांनी चालू केलं. मी लगेच म्हणणार, सर खूप लागतंय मला, तुम्ही मला सारखं सारखं ठोकताय, तिकडं तिकडं आकार देताय. विद्यार्थ्यांना ही घरी गेल्यावरती थोडंसं तुमच्या भाषेत समजवा, आकार देतायत, मला लागतंय सर, नको सर, केव्हाचे तुम्ही दोन तासापासून तेच करताय. मी त्यांना नकार दिला. मग गणेश सरांनी काय केलं, सरांकडे सरांच्या येताना त्यांनी चालू केलं. सरांनी म्हटलं की ठीक आहे, करतायत ना. मग गणेश सरांनी मला सांगितलं की बाबा मी तुला जे त्रास देतोय किंवा मी तुझ्याकडनं जे काही छिन्नी हातोडीने प्रयत्न करतोय, हार्डवर्क करतोय, ते तुझ्या चांगल्यासाठी करतोय, परंतु.